जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक बारा. समर्थ रामदास स्वामी या अभंगामध्ये मनुष्य प्राण्याला मत्सर व निंदा जरुरी नसताना करीतात, त्यामुळे समर्थांची तळमळ होते. ते वेगवेगळे संदर्भ देऊन समजावीत आहेत. ऐसा मत्सर लागला असे पाठी, देवा तुझी भेटी केवी घडे. भिन्न उपासना भिन्न संप्रदाय, एकमेका सर्व निंदिताती, पंडिता पंडिता विवाद लागला. पुराणिका झाला कल, थोर वैदिका वैदिक भांडती निकुरे, योगी परस्परे भांडताती, स्वजाती विजाती भांडण लागले, दास म्हणे केले अभिमानी. समर्थ रामदास स्वामी या अभंगामध्ये मनुष्य प्राण्याला समजावित आहेत की या समाजातील संप्रदायामध्ये असलेल्या मतभिन्नतेबाबत असणारी उपासना मत्सरापोटी ते दुसऱ्याची कशी निंदा करतात ती करू नये असे समर्थांचे सांगणे आहे. कितीही ज्ञानाने मोठे पंडित असले तरी त्यांच्यामध्ये सुद्धा प्रचंड वाद विवाद चालू असतात. पुराणामध्ये सुद्धा घोर कलह भांडणे निर्माण करतात. याच्या पुढे जाऊन समर्थ सांगतात की वेद जाणणाऱ्या वैदिकांमध्ये सुद्धा टोकाचे मतभेद आहेत. योगी असणारे लोकसुद्धा प्रचंड प्रमाणात वाद घालत असतात. या सर्व लोकांचा समर्थांना खूप खेद वाटत आहे, कारण या सर्वांचे जे मूळ अभिमान हे आहे त्याचा परिणाम असा होत आहे की या अभिमानाने भक्तांनी भगवंताची भेट होणे अवघड झाले आहे. भक्ताला देवाची भेट कधी होईल असे वाटून त्याचा जीव काकुळतीला आला आहे. श्री समर्थ तळमळीने आपल्याला हे समजावीत आहेत. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. आपणास हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. जय जय रघुवीर समर्थ.